सर्वांना नमस्कार. जाधव क्रिएशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आतापर्यंत आपण महाराष्ट्रातील अनेक आडनावांचा इतिहास पाहिला आहे. तर चला मित्रांनो, आज वाघ आडनावाची माहिती जाणून घेऊयात. 1. वंश. वाघ घराण्यातील सर्व लोक सूर्यवंशी आहेत. 2. गोत्र. वाघ घराण्यातील लोक आपले गोत्र विश्ववसू ऋषी यांना मानतात. नंबर 3. देवक. वेगवेगळ्या भागातील वाघ कुळातील लोक वेगवेगळे देवक मानतात. जसे काही वाघ सवंदड वृक्ष, काही वाघ कळम वृक्ष, तर काही वाघ हळद आपले देवक मानतात. यात स्थानिक परिस्थितीनुसार बदल झाला आहे. 4. विजयशस्त्र. वाघ कुटुंबाचे विजयशस्त्र कट्यार आहे. आजही लग्नाच्या वेळी नवरदेव आपल्या गळ्यामध्ये कट्यार घेऊन फिरताना तुम्ही पाहिला असेल. महत्त्वाच्या धार्मिक विधीमध्ये आपले विजयशस्त्र धारण करणे आवश्यक असते. त्यामुळेच वाघ कुटुंबातील नवरदेव लग्नाच्या वेळी कट्यार आपल्यासोबत ठेवतो. 5 नंबरला आपण वाघ घराण्याचे कुलदैवत पाहू. नंबर 5. कुलदैवत. वाघ घराण्याचे कुलदैवत महादेव अवतार जेजुरीचा खंडोबा आहे. तसेच काही वाघ कुटुंबीय स्थानिक परिस्थितीनुसार आपले कुलदैवत स्थानिक खंडोबा मानतात. उदाहरणार्थ मराठवाड्यातील वाघ कुटुंबीय आपले कुलदैवत छत्रपती संभाजीनगरमधील सातारा येथील खंडोबा देवस्थान मानतात. महत्त्वाच्या धार्मिक विधीच्या वेळी आपल्या कुलदैवतेचे आवाहन केले जाते. उदाहरणार्थ लग्न हा धार्मिक विधी झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेचे स्मरण म्हणूनच जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवला जातो. 6 नंबर कुलदेवी. वाघ घराण्याची कुलदेवी नांदेड जिल्ह्यातील माहूरगड येथील रेणुका माता आहे. आज लग्न झाल्यानंतर नवीन जोडपे आपल्या कुलदेवीच्या दर्शनासाठी जाताना तुम्ही पाहिले असेल. वाघ आडनावाची आणखी माहिती पुढील भागात लवकरच. आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि वाघ कुटुंबापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.